काल लोकसभा आणि राज्यसभामध्ये वक्फ बोर्डचा बिल मंजूर झालेला आहे आणि वक्फ बोर्डच्या बिलाच्या मंजूर मंजुरीनंतर मुस्लिम समाजामध्ये अनेक प्रतिक्रिया येत आहे. मी सांगू इच्छितो की ह्या वक्फ बोर्डमुळे काही वस्तुस्थिती ही चांगली झालेली आहे आणि काही वस्तुस्थिती वाईट झालेली आहे. चांगली यासाठी वस्तुस्थिती झाली आहे की वक्फची जमीन वक्फ बोर्डाचे अधिकारी व त्याचे डायरेक्टर मिळून कुणालाही विकत, कुणालाही देऊन त्याच्याजवळनं मोठ्या प्रमाणात पैसा वसूल करत होते, त्यावर रोख लागेल. आणि ही वस्तुस्थिती मुस्लिम समाजासाठी चांगली आहे, कारण वक्फ बोर्ड एक जमीन आणि एक जागा जर कोण वक्फ करतोय ते समाजाच्या हितासाठी इस्तेमाल झाली पाहिजे. परंतु वक्फ बोर्डाचे डायरेक्टर, वक्फ बोर्डाचे जे मेंबर असते होते त्यांनी ती जागा काही काही जागेवर विकून आपलेच खिशे भरली होती. त्यासाठी ती ही चांगली मुस्लिम समाजासाठी गोष्ट चांगली झालेली आहे की वक्फ बोर्डची जमीन ही आता कम कमसे कमी ती के विकू शकत नाही. दुसरी चांगली गोष्ट ही झालेली आहे की वक्फ बोर्डाची जागा जर कुठलाही एक हे समस्या उभी राहिली तर वक्फ बोर्डाचा डिसिजन फायनल होता. परंतु आता कसं आहे की वक्फ बोर्डाचा डिसिजन फायनल न होता आता माणूस हायकोर्टात जाऊ शकतो. नाहीतर वक्फ बोर्डाचे जे चेअरमॅन असतील ते त्याच्या मनमानीच्या हिशोबाने ते निर्णय द्यायचे आणि त्याला चॅलेंज नव्हता. पण आता भारत सरकारने जो कायदा काढला नाही त्यातमध्ये वक्फ बोर्डाच्या चेअरमॅनचा डिसिजन, ट्रिब्युनलचा डिसिजन, वक्फ बोर्डाच्या ट्रिब्युनलचा डिसिजन हे हायकोर्टात चॅलेंज केला जातो. हे एक चांगली गोष्ट झालेली आहे. का कारण सतत आम्ही बघत आलो, आज अंबानी, मुकेश अंबानीचं घर कुठं आहे? वक्फ बोर्डाच्या जमिनी जमिनीत आहे. आणि ती जमीन त्यांना कोणी दिलेली आहे? वक्फ बोर्डाने दिलेली आहे. काय अधिकार होता मुस्लिम समाजाची जमीन वक्फ बोर्डाने अंबानीला द्यायचा? हेच थांबेल आता शंभर टक्के. ह्यासाठी मी भारत सरकारचं अभिनंदन करतोय की ह्या दोन वस्तूसाठी हे जो बिल आलाय तो चांगला आलाय. वाईट ह्यासाठी झालेला आहे की ह्यातमध्ये जिल्हाधिकाऱ्याचा हस्तक्षेप झालेला आहे. कारण आता जर काय करायचं असेल तर सर्व बाबी तपासणीचा अधिकार जिल्हाधिकाऱ्याला दिलेला आहे आणि दोन सदस्य हे नॉन मुस्लिम समाजाचे दिलेले आहेत. हे वाईट गोष्ट आहे. का कारण मी तुम्हाला सांगतोय, आज साईबाबा शिर्डी हे आहे संस्था आहे, आणखी काही संस्था आहेत, तिरुपती बालाजी आहे संस्था, तिथं मुस्लिम समाजाचा तुम्ही सदस्य घेणार काय नाही घेणार ना. तसंच वक्फ बोर्डामध्ये भलेही सरकारने आपला मुस्लिम समाजाचा जो उमेदवार आहे, जो सदस्य आहे तो नेमायचा, ही चांगली गोष्ट आहे की सरकारने नेमायचा, कारण ते सरकारच्या हातातच पाहिजे.
आज इलेक्शनची जी प्रतिक्रिया होती, जी इलेक्शन वक्फ बोर्डाचा व्हायचा त्याचा काय व्हायचा, त्यातमध्ये सुद्धा पैशाचा वापर व्हायचा. जो पैशावाला, जास्त पैशावाला होता तोच निवडून जायचं तिथं. एक सामान्य नागरिकांना कधीच तिथं अधिकार भेटलेला नाही. परंतु जो सरकारने जो दोन मुस्लिम जे सदस्य टाकण्याचा जो अमेंडमेंट केलेला आहे तो अमेंडमेंट न होता दोन मुस्लिम समाजाचे आणखी शिया, सुन्नी कुठले असू दे, आणखी दोन सदस्य द्यायला पाहिजे होते आणि सरकारने स्वतः नेमणूक करायला पाहिजे होती त्यांची. हे एक आम्हाला नाही ना पट ना पटण्यासारखी गोष्ट आहे, त्याच्यासाठी आमचा विरोध आहे. बाकी जे आणखी काही गोष्टी जे सरकारने केलेल्या आहेत ते मुस्लिम समाजाने त्याचं अभिनंदन केलं पाहिजे, का कारण वक्फची जमीन वाचेल. कलेक्टरचा जो हस्तक्षेप आहे तो नाही झाला पाहिजे. आणखी तुमचा जो दोन हिंदू सदस्य दिलेले आहेत ते नाही व्हायला पाहिजे होता. कारण बघा, आपल्या आपल्या समाजाची गोष्ट आहे. तुमच्या समाज हिंदू समाजात हिंदू समाजाचे जे मंदिर आहेत तिथं मुस्लिम समाजाचे सदस्य नाही पाहिजे, हे पक्का आहे. तसंच मुस्लिम समाजाच्या प्रॉपर्टीमध्ये हिंदू समाज ते काय वादविवाद वाढतो, मग ह्यासाठी सरकारला त्यासाठी जपायला पाहिजे होता. पण आता वक्फ बोर्डचा जो अमेंडमेंट मंजूर झालेला आहे त्याच्यासाठी आता काय करूच शकत नाही. राज्यसभा आणि लोकसभाने तो मंजूर केलेला आहे. परत आणखी एक गोष्ट की जे मुस्लिम समाजाचे दिग्गज बोलत ना, हमदर्द आदरणीय तटकरे साहेब, त्यांनी काय केली, कुणाला मतदान केली नाही, वक्फ बोर्डच्या फेवरनी केली नाही, विरोधात मतदान झालेलं आहे. हे पण आता लोकांनी बघितलं पाहिजे कोण आपला आहे कोण आहे. फक्त बीजेपी आपले विरोध, बीजेपी आपले विरोध, बीजेपी आपले विरोध हे घेऊन आता आपल्याला चालणार नाही. मुस्लिम समाजाला मुस्लिम समाजाने विचार केला पाहिजे की कुठं काय करायचं आणि आपला फायदा कोण करून देईल, त्यावर पण आपल्या मुस्लिम समाजाला लक्ष दिलं पाहिजे. मी मुस्लिम समाजाशी विनंती करतोय की सर्व बाबी समजून, सर्व बाबी लक्षात घेऊन करा, कारण आता तो दिवस राहिलेला नाही आहे की काँग्रेस आली मुस्लिम फेवर, बीजेपी आली हिंदू हिंदू फेवर, मुस्लिम विरोध, हे आता ते विषय संपलेला आहे. हिंदुस्थानची राजनीती समजून मुस्लिम समाजाने आपला निर्णय घ्यावा. यावर आणखी एकदा मी मुस्लिम समाजाची विनंती करतोय, बसा आणि जे विरोध आहेत, ज्याच्यासाठी आपल्याला मुस्लिम समाजाचा वक्फ बोर्डाचे विरोध आहेत त्याच्यासाठी विरोध करा. बघा, परत बोलतोय, जी वक्फची जमीन विकत विकली जात होती, प्रॉपर्टी लाखो रुपयाची प्रॉपर्टी एक कोटीच्या भावावर हे लोक सदस्य लोक विकत होते, वक्फ बोर्ड विकत होता, त्यावर रोख लागणार आहे. त्याचा अभिनंदन केलाच पाहिजे आपल्याला, ती कुठलीही सरकार असू द्या. आणि मी तर पर्सनली त्याचं अभिनंदन करतोय, का कारण जी वक्फची प्रॉपर्टी कोटीच्या भावात विकली जात होती ती आता विकली जाणार नाही, याची पण आपल्या समाजाने थोडी नोंद घेतली पाहिजे.